नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. लहान मुलांमध्ये ना आजकाल दृष्टीदोष खूप वाढतोय, म्हणजे मायोपिया.
हो, अगदी. जवळचं दिसणं कमी होतंय यात.
बरोबर. पण आपण फक्त नंबरबद्दल नाही बोलणार. हा त्रास नक्की का वाढतोय आणि हे जे नवीन Zeiss MyoCare लेंस आले आहेत ते यावर काय वेगळं काम करतात हे समजून घेऊया.
नक्कीच. ऑप्टोमेट्रिस्ट राकेश पॉल यांच्या माहितीनुसार आपण पाहूया. म्हणजे बघा, मायोपिया म्हणजे फक्त नंबर वाढणं नाहीये.
अच्छा.
हो, हा एक असा आजार आहे ज्या डोळ्याची लांबी वाढत जाते. प्रोग्रेसिव्ह आहे हा आणि त्यामुळेच ना ही एक मोठी जागतिक आरोग्याची समस्या बनती आहे.
बापरे, म्हणजे असा अंदाज आहे की जगातली अर्धी लोकसंख्या लवकरच याच्या कचाट्यात येऊ शकते.
हम्म, असा एक अंदाज वर्तवला जातोय.
म्हणजे हा फक्त नंबरचा खेळ नाहीये, तर डोळ्याची मूळ रचनाच बदलतीये. आणि मग पुढे जाऊन तुम्ही म्हणालात तसं रेटिनल डिटॅचमेंट, म्हणजे पडदा सरकणे किंवा काचबिंदू.
अगदी, ग्लोकोमा यांसारख्या गंभीर समस्यांचा धोका वाढतो.
या. मग आपले जे पारंपरिक चष्मे आहेत, सिंगल व्हिजन लेन्स, ते इथे कमी का पडतात?
अ, चांगला प्रश्न आहे. बघा, पारंपरिक लेन्स काय करतात, ते समोरचं स्पष्ट दिसायला मदत करतात. पण होतं काय, डोळ्याच्या कडेच्या बाजूला म्हणजे पेरिफेरीमध्ये प्रकाश किरणे रेटिनाच्या मागे फोकस होतात.
अच्छा, मागे.
हो, याला म्हणतात पेरिफेरल हायपरोपिक डिफोकस. आणि यामुळे काय होतं, डोळ्याला एक चुकीचा सिग्नल मिळतो.
काय सिग्नल?
अजून लांब वाढा असा. म्हणजे अनवधानाने हे लेन्स मायोपिया वाढायला मदत करू शकतात.
काय सांगताय! म्हणजे पारंपरिक लेन्स वाढ थांबवण्याऐवजी वाढायला मदत करतात?
इथेच मग झाईस मायोकेअरचं तंत्रज्ञान वेगळं ठरतं, बरोबर? ते नक्की काय करतात?
अगदी बरोबर. मायोकेअर लेन्स जे आहेत ते दृष्टी तर सुधारतातच, पण त्याचबरोबर मायोपियाची वाढ नियंत्रणात आणण्यासाठी खास डिझाईन केलेले आहेत. यात दोन मुख्य तंत्रज्ञान आहेत.
हं.
पहिलं आहे सी ए आर ई, म्हणजे सिलिंड्रिकल ॲन्युलर रिफ्रॅक्टिव्ह एलिमेंट्स. या लेन्सच्या पृष्ठभागावर अतिशय सूक्ष्म रचना असतात.
सूक्ष्म रचना, हो, मायक्रोस्ट्रक्चर्स. त्या डोळ्याच्या वाढीला थांबा असा सिग्नल देतात. आपण त्याला एक थेरप्युटिक स्टॉप सिग्नल म्हणू शकतो.
इंटरेस्टिंग. स्टॉप सिग्नल हे नक्की कसं काम करत असेल? म्हणजे डोळ्याला काय वेगळं जाणवतं?
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर, या रचनांमुळे डोळ्याच्या कडेच्या भागात प्रकाश असा वळवला जातो की तो रेटिनाच्या मागे जात नाही.
अच्छा.
तो रेटिनावर किंवा अगदी किंचित पुढे फोकस होतो. यामुळे डोळ्याला संदेश मिळतो की आता अजून वाढायची गरज नाही.
समजलं.
आणि यासोबत दुसरं तंत्रज्ञान आहे Zeiss क्लिअर फोकस डिझाईन. हे लेन्सच्या मागच्या बाजूचं डिझाईन आहे.
त्यामुळे मुलं कोणत्याही दिशेला पाहिलं तरी त्यांची दृष्टी स्पष्ट राहते आणि हा जो उपचारात्मक परिणाम आहे तो टिकून राहतो.
वा, म्हणजे स्पष्ट दृष्टी पण आणि वाढीवर नियंत्रण पण, दोन्ही एकाच वेळी. आणि असंही ऐकलंय की मुलाचं वय आणि मायोपिया वाढण्याचा जो वेग असतो त्यानुसार यात वेगवेगळे पर्याय पण आहेत.
हो हो दोन मुख्य डिझाईन्स आहेत. एक आहे मायोकेअर, हे लहान मुलांसाठी आहे, साधारणपणे दहा वर्षांखालील, ज्यांच्यात वाढ खूप वेगाने होतीये.
ओके.
आणि दुसरं आहे मायोकेअर एस, हे थोड्या मोठ्या मुलांसाठी, म्हणजे साधारण दहा वर्षे किंवा त्यावरील, ज्यांच्यात वाढ थोडी हळू आहे. यामुळे प्रत्येक मुलाच्या गरजेनुसार योग्य उपचार साधता येतो.
हे खूपच विचारपूर्वक केलेलं दिसतंय. पण प्रत्यक्ष चाचण्यांमध्ये काय दिसलं? हे जे दावे आहेत ते खरंच सिद्ध झाले आहेत का?
हो, नक्कीच. जगभरात चाचण्या झाल्यात. चीन, स्पेन, पोर्तुगालमध्ये आशियाई आणि कॉकेशियन मुलांमध्ये हे लेन्स प्रभावी ठरले आहेत.
कितपत प्रभावी?
म्हणजे पारंपरिक सिंगल विजन लेन्सच्या तुलनेत मायोकेअर वापरणाऱ्या मुलांमध्ये नंबर वाढण्याचा वेग सरासरी अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी झालाय.
अरे वाह, अठ्ठेचाळीस टक्के!
आणि डोळ्याची लांबी वाढण्याचा वेग सरासरी एक्केचाळीस टक्क्यांपर्यंत कमी झालाय.
चाळीस पन्नास टक्क्यांनी वेग कमी होणं हे तर खूपच लक्षणीय आहे. आणि मला वाटतं भारतातल्या अभ्यासात अजून काहीतरी विशेष आढळलं होतं ना?
आशादायक गोष्ट समोर आली.
काय?
मायोकेअर लेन्स वापरणाऱ्या चौतीस पॉईंट तीन टक्के मुलांमध्ये डोळ्याची जी वाढलेली लांबी होती ती प्रत्यक्षात कमी झाली, म्हणजे ॲक्सियल लेंथ रिव्हर्सल दिसलं.
काय सांगताय? वाढ थांबणं सोडा, उलट कमी झाली, रिव्हर्सल!
हो, आणि पारंपरिक लेन्स वापरणाऱ्या मुलांमध्ये हे प्रमाण फक्त पाच पॉईंट सहा टक्के होतं.
हे तर खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे एक नवी आशा आहे यात. पण मुलांना हे वापरायला त्रास होतो का? म्हणजे सवय व्हायला वेळ लागतो का?
नाही, चाचण्यांनुसार पंच्याण्णव टक्के मुलं फक्त तीन दिवसात या लेन्सना सरावतात आणि ते दूरच्या आणि जवळच्या दृष्टीबद्दल समाधानी असल्याचंही सांगतात.
अच्छा.
त्यामुळे मायोपियाची जी जलद वाढ होण्याचा धोका असतो तो पण लक्षणीयरित्या कमी होतो. तर मग फायदे अगदी स्पष्ट दिसतायत. क्लिनिकली सिद्ध परिणाम, मुलांना वापरायला सोपे आणि आरामदायी, दिसायला अगदी सामान्य चष्म्यांसारखेच.
बरोबर.
आणि युव्ही आणि ब्लू लाईट संरक्षणाचे पर्याय पण मिळतात.
उत्तम. पण मग काही मर्यादा किंवा आव्हानं आहेत का या तंत्रज्ञानाला?
नक्कीच आहेत. म्हणजे बघा, पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या पॉवर्स आणि सिलेंडर्समध्ये हे उपलब्ध आहेत की नाही हे थेट नाही सांगता येत. त्यासाठी डॉक्टरला झाईस या प्लॅटफॉर्मवर तपासावं लागतं.
ओके, उपलब्धता तपासावी लागते.
हो. दुसरं म्हणजे खूप दीर्घकालीन परिणाम, म्हणजे समजा दोन वर्षांपेक्षा जास्त कालावधीचे, त्यावर अजून जास्त डेटा यायला हवाय.
ठीक आहे.
तिसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, चष्म्याची फिटिंग अगदी परफेक्ट असायला हवी, नाहीतर त्याचा परिणाम कमी होऊ शकतो.
हम्म, फिटिंग महत्वाची.
आणि चौथी गोष्ट म्हणजे किंमत.
पारंपरिक लेन्सपेक्षा यांची किंमत काही कुटुंबांना जास्त वाटू शकते.
बरोबर आहे. म्हणजे तंत्रज्ञान आश्वासक आहे, पण ह्या व्यावहारिक गोष्टी पण लक्षात घ्यायला हव्यात.
अगदी. थोडक्यात सांगायचं झालं तर Zeiss MyoCare लेंस हे मुलांमधल्या मायोपियाच्या समस्येवर एक प्रभावी, वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला आणि वापरायला सोपा उपाय म्हणून नक्कीच समोर येत आहेत.
सी ए आर ई आणि क्लिअर फोकस तंत्रज्ञान दृष्टी सुधारण्यासोबत वाढ रोखायला मदत करतं.
हो, आणि विशेषतः ते जे डोळ्याची वाढ उलटण्याचे निष्कर्ष आहेत, ते तर खूपच सकारात्मक आहेत.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
नक्कीच. जरी हे तंत्रज्ञान खूप आशादायक असलं तरी आपण फक्त एकाच उपायावर अवलंबून नाही राहू शकत, बरोबर?
बरोबर.
खरा विचार हा करायला हवा की यासारख्या प्रगत लेन्ससोबतच मुलांच्या जीवनशैलीतले बदल, स्क्रीन टाईम कमी करणं, बाहेर खेळायला पाठवणं किंवा इतर काही उपचार पद्धती असतील तर ह्या सगळ्याचा एकत्रितपणे जास्त प्रभावी वापर कसा करता येईल.
म्हणजे? अगदी.
मुलांच्या डोळ्यांचं आरोग्य फक्त लेन्सने नाही, तर सर्वांगीण दृष्टिकोनातून जपायला हवं.
हाच भविष्यातला खरा विचार असायला हवा. अगदी सहमत आहे.